अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज गुरुवार, मार्गदर्शनाचा वार. आज आपण गुरुसेवा, गुरुसेवा अति कठीण, गुरूंची सेवा खूप कठीण असते, त्याच्याबद्दल आज मार्गदर्शन करणार आहोत. कशाबद्दल कठीण असते, का बरं कठीण असते आणि गुरुसेवा जर आपण मनापासून जर केली त्याचं फळ काय भेटत असतं याच्याबद्दल आज मी पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. गुरुसेवा अति कठीण. तुम्ही सगळ्यांची सेवा करू शकता पण गुरूंची सेवा करणं खूप कठीण आहे. आपण जर गुरुचरित्राचं वर्णन बघितलं, गुरुसेवा अति कठीण, गुरुचरित्रामध्ये वर्णन आहे. संदीप आणि वेद धर्ममुनी त्यांनी एकवीस वर्ष गुरूंची अहोरात्र सेवा केली. अहोरात्र एकवीस वर्ष, not a joke. इथे एक दिवस कोणी जर आजारपणात जर असेल, कोणी जर हॉस्पिटलमध्ये असेल, जर तुम्हाला रात्री थांबायला कोणाला सांगितलं तर लोक नाकं मुरडतात, थांबत नाही. पण संदीपकनी वेद धर्ममुनींची एकवीस वर्ष अहोरात्र गुरूंची सेवा केली. सोपी गोष्ट नाही. तुम्हाला एक दिवस पण, आपण एक दिवस पण जर कोणत्या हॉस्पिटलमध्ये जर कोणाची तिथं राहिलो जरी तर आपण राहत नाही, वास येतो, हे येतो, ते येतो. पण संदीपकनी गुरूंची सेवा एकवीस वर्ष केली. त्या एकवीस वर्षामध्ये त्यांची सुशा असेल, टॉयलेट बाथरूम असेल, सगळ्या गोष्टी त्यांनी केल्या गुरूंच्या. आणि जे वेद धर्ममुनी होते, कारण की त्यांचं वय झालं होतं, वेद धर्ममुनी आहे, त्यांचं वय झालं होतं. मग ते म्हणायचे की मला भिक्षा कमीच का बरं आणली, भिक्षा जास्तच का आणली, मला गोड खायचंय, मला हे खायचंय, मला ते खायचंय, ते खायचंय. सगळ्या गोष्टी ते गुरु होते आणि जे शिष्य आहेत त्यांच्यासोबत पाच सहा शिष्य होते, पण संदीपक एकच जे शिष्य आहेत त्यांनीच जी गुरूंची जी सेवा आहे ती मनापासून केली. वेद धर्ममुनी म्हणायचे की तू जा, तू तुझं वेद अध्ययन कर, मला याच्यावर सोडून दे, तू जा. ते म्हणले नाही. त्यांनी एकवीस वर्ष एकवीस वर्ष गुरूंची सेवा केली.
गुरु सेवा करणं अति खूप कठीण आहे. एकवीस वर्ष करणं म्हणजे अवघड गोष्ट आहे. त्यांची शुश्रूषा करणं, हे करणं. तर आपल्या मनामध्ये असा विचार येतो की आपण गुरूंची सेवा करण्याकरता आपण ज्ञानार्जन करण्यासाठी जातो, मग त्यांची सेवा का बरं करायची? खूप मोठा प्रश्न आहे, सेवा का बरं करायची? अजून एक गोष्ट सांगतो मी तुम्हाला की जेव्हा अक्कलकोटमध्ये श्री स्वामी समर्थ महाराज होते, बसप्पा तेली म्हणून एक जण होता, तो महाराजांच्या मागे यायचा. महाराज पुढे पुढे चालायचे, ते मागायचं. महाराज जंगलामध्ये गेले. महाराज म्हटले की आमची सेवा करणं अति कठीण, की महाराज एका ठिकाणी थांबत नव्हते. महाराज कधी इकडं कधी तिकडं खूप ठिकाणी थांबायचे. महाराज एका ठिकाणी आवडत नव्हतं. अजून पण महाराज बंदिस्त नाहीये. तुम्ही जे म्हणता खूप जण म्हणता की अक्कलकोटमध्ये महाराज आहे, नाही. तुम्ही मनापासून हाक मारा, महाराज तुमच्या सोबत आहे. महाराज केंद्रामध्ये, मठामध्ये, मठ मंदिर केंद्र काय याच्यामध्ये नाहीये. महाराज चार भिंतीमध्ये नाहीये, महाराज चराचरात आहे. आपण काय करतो, एका ठिकाणीच गर्दी करतो. गर्दी एका ठिकाणी जर गर्दी केली तिथं दर्शन पण होत नाही. खूप जण म्हणतात की आमचं दादा दर्शनच नाही होत. मग तुम्ही गुरुवारीच महाराज असता का? खूप जण गुरुवारीच जाता, गुरुवारी महाराज नसता, गुरु महाराज रोज असता, तुम्हीच गुरुवारी जाता. महाराज चराचरात आहे. बसप्पा तेली होते, महाराजांनी सांगितले की आमची सेवा अति कठीण आहे, तू तुझा संसार पाय, माझ्या मागे येऊ नको. ते म्हटले नाही महाराज, मला जे काही आहे ते मला तुमचंच करायचंय, मला तुमच्या सोबतच यायचंय. महाराज म्हटले ठीक आहे. पण महाराज काय म्हटले, कधी कधी काळास न भेणे म्हणजे काय, तुमचे कितीही तुमच्यावर संकट आले, महाराजांची सेवा करत असताना तुमच्यावर कितीही संकट आले तर महाराजांची सेवा सोडायची नाही. ते म्हटले ठीक आहे. त्यांच्यासोबत जाता जाता जंगलामध्ये गेले, त्यांना म्हणले साप दिसले. महाराज म्हणे आपण आता याची गंमत करूया. साप दिसले. साप दिसल्यावर काय, मग साप दिसल्यावर हा घाबरू लागला. तो श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ करता करता पुढे चालला. मग पुढे साप आले, हिंसक प्राणी आले, महाराज पट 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 चालले. महाराजांच्या पायामध्ये काटे टोचू लागले, यांच्या पण पायामध्ये काटे टोचू लागले. तो म्हणला महाराज पाय पायात काटे टोचताय. महाराज काय म्हटले, माझ्या मागे यायचं असेल तर तुला लोकांच्या शिव्या खावं लागेल, लोकांचे बोलणे खावं लागतील, लोक काही ना काही बोलतील, काही काही लोक नावं ठेवतील, लोक शिव्या देतील. गुरु सेवा करणं अति कठीण. हा गोष्ट लक्षात ठेवा तुम्ही. तुम्हाला जर कोणी बोललं, तुम्हाला जर कोणी नावं ठेवलं, कोणाला तुम्हाला जर काही त्रास देत असेल तर एक गोष्ट लक्षात ठेवायची, काय, गुरु सेवा करणं अति कठीण, त्यांना प्रतिउत्तर द्यायचं नाही.
सोबत चालले, महाराजांच्या सोबत चालले, सोबत चालले. काही वेळानंतर त्यांनी महाराजांना सोडलं नाही. तिथं साप दिसले. महाराजांनी सांगितलं कपडा काढ, ते साप भर. तो म्हटलं मी सापाचं घेऊन काय करू महाराज? ते म्हणे नाही, साप घे, काढ. त्यांनी साप घ्यायला लावला. त्यांनी याच्यामध्ये कस तरी भरला आणि भरून ते महाराज म्हटले तू आता तुझ्या घरी जा. कारण की ते घाबरले नाही. त्यांनी घरी गेले. घरी गेल्यानंतर त्यांची बायको होती, बायको शिव्या देऊ लागली, कोणत्या गोसाळ्याच्या मागे गेला, संसार सोडून दिला, मुलं बाळ सोडून दिले, पैसा नाही घरात, हे नाही, खायला नाही, काही नाही, मुलं रडू लागले. ते बसपदले म्हणे की तू महाराजांना शिव्या देऊ नका, महाराजांना काही म्हणू नका, मला म्हणा. मग ते म्हटल्यानंतर ते म्हणे काय आणलं म्हणे, म्हणे महाराजांनी काय दिलं म्हणे, साप होता तो साप मी उचलला. ते त्याची बायको म्हटली की हे सापाचं विष काढा आणि आम्हाला सगळ्यांना पाजा, आम्हाला मारून टाका. ते म्हणे असं काय बोलला? पण ते सापाचं गठुडे उघडल्यानंतर त्यातून सोन्याचे साप झाले. त्याची बायकोची हवास होती, त्याची बायको म्हणे अजून दोन चार घ्यायचे. तो म्हणे जेवढं भेटलं तेवढं खूप आहे. गुरूंची सेवा करणं अति कठीण आहे, कारण की गुरूंची सेवा जर तुम्ही केली, तुमचे देहधारी गुरु असेल किंवा ज्यांनी अजून अजून आयुष्यामध्ये गुरु केला नसेल त्यांनी देहधारी गुरु अवश्य करावा आणि एकनिष्ठ राहायचं. एक गुरु जर केला, एकनिष्ठ राहायचं. तर खूप लोकांच्या मनामध्ये प्रश्न आहे की आपण गुरूंकडे जातो ज्ञानार्जन करण्यासाठी जातो, बरोबर, मग त्यांची सेवा कशाला करायची? गुरूंची सेवा जर आपण केली तर आपला अहंकार जातो. अहंकार मुक्त पाहिजे माणूस. मीपणा, माझं माझं, माझा बंगला, माझी गाडी, माझी बायको, माझे मुलं, माझं माझं माझं, हे सगळं माझं माझं आहे ना, सगळं शून्य होऊन जातं. म्हणून मीपणा नसावा. अहंकार जिथं संपला तिथं मोक्ष प्राप्ती चालू होऊन जाते. अहंकारी मारी तिथं मनामध्ये मोक्ष प्राप्ती मोक्ष प्राप्त येत असतं. म्हणून तुम्ही कधीही आपले जे गुरु असेल, गुरु तुम्ही केला नसेल जीवनामध्ये, देहधारी गुरु तुम्ही कोणाला करू शकता, तुम्हाला जो आवडेल कोणाला गुरु करू शकता, असं काही नाही. गुरु हा स्त्री असावा, पुरुष असावा असं काहीच नाही. गुरु कोणी असू शकतो, लहान बाळ मोठं कोणी गुरु कोणाला गुरु करू शकतो. एकदा गुरु जर केला त्यांना आयुष्यात सोडायचं नाही, त्यांचे पाय आयुष्यात सोडायचे नाही. गुरूंची सेवा खूप मोठी. आता संदीपकाच्या गोष्टीमध्ये येऊया. वेद धर्ममुनी एकवीस वर्ष त्यांनी सेवा केली अहोरात्र, त्यांची सुशा असेल, सगळ्या गोष्टी केल्या. देव प्रसन्न झाले. देवांनी सांगितलं वर मागा. त्यांचं पुण्य वाढलं ना, पुण्य वाढल्यावर ब्रह्मा विष्णू महेश तिघ जण आले. ते म्हणे वर मागा. ते म्हणे मी तुमची सेवा करत नाही, मी तुम्हाला भजत नाही, मी तुम्हाला भजत नाही. भजत नाही म्हणजे काय, मी तुमची सेवा करत नाही. तर मी तुम्ही मला कायला वर देता, तुम्ही मला कशाला वर देता? पण ते म्हटले तुम्ही गुरूंची सेवा केली, ती आमच्यापर्यंत पोहोचली आणि तुम्ही निस्वार्थपणे गुरूंची सेवा केली.
जेव्हा जो बाळप्पा महाराज असेल, जेव्हा अक्कलकोटमध्ये महाराज झोपायचे तर बाळप्पा महाराज त्यांचे पाय चेपायचे. का बरं चेपायचे? झोप त्यांना झोप लागायची तरी पण ते महाराज जोपर्यंत म्हणत नाही पाय चेपणं बंद करा तोपर्यंत बाळप्पा महाराज पाय चेपायचे. का बरं करायचं? कारण की त्यांचा जो अहंकार आहे, गर्व अहंकार कमी करण्यासाठी महाराज त्यांच्याकडून करून घ्यायचे. तुम्ही अजून पण पहा, मठामध्ये, केंद्रामध्ये किंवा कुठेही तुम्ही महाराजांच्या तिथं झाडू मारा, कचरा असेल कचरा साफ करा, कोणाकडे लक्ष देऊ नका. साफ स्वच्छता महाराजांना खूप आवडते. साफ सफाई करा, कचरा साफ करा, झाडून घ्या, तेच पुण्य आहे, बाकी काहीच नाही. तर तुमच्या गुरूंचे तुम्ही कधीही पाय चेपले पाहिजे. त्यांनी जरी नाही म्हटलं तरी पण तुम्ही त्यांचे पाय चेपा. त्यांची त्यांची जी एनर्जी आहे ती पायामध्ये असते. जे पूर्ण ज्ञान असतं ते पायामध्ये असतं. पाय चेपायला पाहिजे, पायाचं तीर्थ घ्यायला पाहिजे. खूप जण घेता पहा, आई वडिलांचं तीर्थ आहे, आपल्या आई वडिलांचं तीर्थ अंगठ्याचं तीर्थ असतं, पाय स्वच्छ धुवून घ्यायची, अंगठ्याचं तीर्थ टाकायचं आणि ते तीर्थ जर मुलं हट्टी असेल त्यांना तीर्थ आहे ते तीर्थ द्यायला पाहिजे. तसं आपल्या गुरूंचं तीर्थ आहे पाद्य तीर्थ, ते घ्यायला पाहिजे. ते खूप तीर्थाहून तीर्थ असतं. तर त्या पद्धतीने आपल्या गुरूंची सेवा आहे ना ती कठीण आहे. ब्रह्मा विष्णू महेश म्हटलं की आम्हाला तुम्हाला आशीर्वाद द्यायचा आहे. संदीप म्हटले नाही, मी तुमची मी तुम्हाला भजत नाही. मग ते म्हटले की तुम्ही गुरूंची सेवा केली त्याच्यामुळे आशीर्वाद द्यायचा. मग ते गुरूंकडे गेले, गुरूंना म्हटले की मी असा वर मागतो की तुमचं आजारपण आहे ते नष्ट व्हावं. पण गुरूंनी काय सांगितलं, हे माझे कर्म आहे ते मला भोगावं लागेल. कर्म कोणाला चुकले नाही, ते भोगावं लागेल. मग त्यांनी म्हटलं की माझं गुरूंची सेवा आहे ती अखंडित अजून चांगली व्हावी, गुरूंची सेवा माझ्याकडून चांगली व्हावी, हाच आशीर्वाद मला द्यावा. तुम्हीही कधीही मंदिरात गेले, केंद्रात गेले, मठात गेले, कुठेही गेले तर म्हणायचं महाराजांना की तुमची जी सेवा आहे ती आमच्याकडून जास्तीत जास्त व्हावी. लोक नावच ठेवत असतात, लोकांचं कामच आहे नावं ठेवणं, लोकांकडे लक्ष द्यायचं नाही. तुम्ही चांगलं करत असेल तरी लोक तुम्हाला नावं ठेवणार, तुम्ही करत जरी नसणार तरी लोक तुम्हाला नावं ठेवणार. लोकांकडे लक्ष द्यायचं नाही, इग्नोर इग्नोर करायचं. जो इग्नोर करतो तो आयुष्यामध्ये सगळ्यात पुढे जातो. म्हणून आपले गुरु असेल, आपल्या गुरूंचे पाय चेपा, त्यांनी जरी नाही म्हटलं तरी पण तुम्ही त्यांचे पाय चेपा, त्यांचं तीर्थ घ्या, त्यांची विचारपूस करा. या पद्धतीने तुम्ही गुरूंची सेवा आपण करू शकता. आणि गुरुमंत्र आहे तो आवश्यक प्रत्येकाने घ्यावा. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.